नमस्कार, मी श्रावणी आणि आपण पाहत आहात one minute news.
Mumbai crime ब्रँचने गोरेगावमध्ये एका बेकायदेशीर कॉल सेंटरचा पर्दाफाश केला आहे, जे कथितपणे अमेरिकन नागरिकांना फसवणूक करत होते. हे बनावट कॉल सेंटर, जे ग्रीकस्क्वाड आणि मॅकॅफी सारख्या प्रमुख अँटीव्हायरस कंपन्यांचे प्रतिनिधी असल्याचे भासवत होते, त्यांच्यामार्फत पीडितांना बनावट सॉफ्टवेअर नूतनीकरणासाठी पैसे देण्यास भाग पाडत होते. या छाप्यात मालक आणि टेलिकॉलर्ससह तेरा लोकांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई भारतातून कार्यरत असलेल्या आणि परदेशी नागरिकांना लक्ष्य करणाऱ्या संघटित सायबर गुन्हेगारी नेटवर्कच्या वाढत्या ट्रेंडला अधोरेखित करते. आरोपींची कार्यपद्धती अत्यंत सुसंस्कृत होती. ते प्रथम अमेरिकन नागरिकांना मोठ्या प्रमाणात फिशिंग ईमेल पाठवत असत, जे प्रसिद्ध अँटीव्हायरस कंपन्यांकडून आलेले वाटत होते. या ईमेलमध्ये सॉफ्टवेअर नूतनीकरणासाठी बनावट इनव्हॉइस आणि टोल फ्री नंबर असायचा. जेव्हा एखादा पीडित तक्रार करण्यासाठी किंवा परतावा मिळवण्यासाठी त्या नंबरवर कॉल करायचा, तेव्हा टेलिकॉलर्स त्यांना एक सॉफ्टवेअर इन्स्टॉल करण्यास पटवून देऊन त्यांच्या संगणकावर दूरस्थ प्रवेश मिळवत असत. त्यानंतर ते पीडितांना हे पटवून देत की त्यांचे बँक खाते हॅक झाले आहे आणि ही समस्या सोडवण्यासाठी त्यांना काहीशे डॉलर्सचे गिफ्ट कार्ड खरेदी करणे आवश्यक आहे. त्यानंतर कॉलर गिफ्ट कार्डचे कोड क्रिप्टोकरन्सीमध्ये रूपांतरित करून पैसे हस्तांतरित करत असत, ज्यामुळे त्याचा मागोवा घेणे कठीण होते.
आता आपण पाहिलं एक मिनिटाचं संक्षिप्त सारांश. सविस्तर माहितीकरिता हा रिपोर्ट पुढे पाहत रहा.
या बातमीचा आपण सविस्तर अभ्यास करूया. मुंबई क्राईम ब्रँचच्या युनिट वजा बाराने ही कारवाई एका विशिष्ट माहितीवर आधारित केली होती. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखालील पथकाने गोरेगाव येथील एका व्यावसायिक संकुलावर छापा टाकला. हे बेकायदेशीर कॉल सेंटर विहान कमर्शियल कॉम्प्लेक्सच्या सातव्या मजल्यावरून कार्यरत होते आणि युनायटेड स्टेट्सच्या नागरिकांना लक्ष्य करत होते. छाप्यादरम्यान पोलिसांनी मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रॉनिक उपकरणे जप्त केली, ज्यात पंधरा संगणक, दहा लॅपटॉप आणि वीस मोबाईल फोन होते. दोन मुख्य मालक, एक व्यवस्थापक आणि दहा टेली कॉलर्ससह एकूण तेरा लोकांना अटक करण्यात आली. आरोपींवर भारतीय न्याय संहितेच्या अनेक कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे, ज्यात कलम तीनशे सोळा दोन गुन्हेगारी विश्वासघात, तीनशे अठरा चार फसवणूक आणि तीनशे छत्तीस दोन बनावट यांचा समावेश आहे. याव्यतिरिक्त माहिती तंत्रज्ञान कायदा आणि दूरसंचार कायद्याखालील आरोप देखील दाखल करण्यात आले आहेत. अटक केलेल्या लोकांना पुढील चौकशीसाठी पोलीस कोठडीत पाठवण्यात आले आहे, जेणेकरून या नेटवर्कच्या संपूर्ण विस्ताराची ओळख पटवता येईल, ज्याला आंतरराष्ट्रीय संबंध असल्याचे मानले जाते. ही यशस्वी कारवाई सायबर गुन्हेगारीचा मुकाबला करण्यासाठी आणि देशातील व परदेशातील निरपराध लोकांचे संरक्षण करण्यासाठी मुंबई पोलिसांच्या क्राईम ब्रँचच्या सततच्या प्रयत्नांचा पुरावा आहे.